नमस्कार. आज आपण एका खास स्थळाबद्दल बोलणार आहोत, भीमाशंकर ज्योतिर्लिंग.
नमस्कार.
आपल्याकडे भीमाशंकर ज्योतिर्लिंग इतिहास आणि महत्त्व यावरची माहिती आहे आणि आपण याचा जरा सखोल आढावा घेऊया.
हो, नक्कीच.
म्हणजे आपल्याला बघायचे की या जागेचा इतिहास काय आहे, त्यामागच्या पौराणिक कथा आणि अर्थातच त्याचं आज काय महत्त्व आहे.
अगदी. आणि सुरुवातच बघा ना, एका राक्षसाच्या नावाने आणि एका नदीच्या उगमाने होते.
तेच तर, खूप इंटरेस्टिंग आहे. तर याच माहितीच्या आधारे आपण भीमाशंकरचं स्थान, मंदिराची रचना आणि त्याचं आध्यात्मिक महत्त्व समजून घेऊया.
सुरुवात स्थानापासूनच करूया का? कुठे आहे नेमकं हे?
हे आहे आपल्या महाराष्ट्रातच, पुण्याजवळ भोरगिरी नावाचं गाव आहे.
सह्याद्रीच्या डोंगर रंगांमध्ये, बरोबर?
हो, अगदी सह्याद्रीच्या कुशीत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथूनच भीमा नदी उगम पावते.
अच्छा, म्हणजे भौगोलिकदृष्ट्या पण हे ठिकाण महत्वाचं ठरलं असा.
डाकिनी प्रदेशातलं भीमाशंकर.
हो, पण यातही एक अजून गोष्ट आहे. मुख्य जे गर्भगृह आहे ना, ते मात्र पारंपरिक हेमाडपंथी शैलीतलं आहे.
हां. अरे वा, म्हणजे एकाच मंदिरात दोन वेगळ्या शैली? हेमाडपंथी म्हणजे ती दगडांवर दगड रचून केलेली हो ना, चुना न वापरता.
अगदी बरोबर. यादव काळातली प्रसिद्ध शैली आहे ही महाराष्ट्रातली.
कमाल आहे. आता जरा त्या नावामागच्या कथेकडे वळूया. भीमशंकर हे नाव आलं कुठून?
याची कथा थेट कुंभकर्णाशी जोडलेली आहे. त्याचा मुलगा होता म्हणे भीमासूर नावाचा राक्षस.
कुंभकर्णाचा मुलगा?
अच्छा.
हो.
आणि या भीमाने काय केलं? ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि प्रचंड शक्ती मिळवली.
आणि मग राक्षसी शक्ती म्हटल्यावर?
तेच झालं. त्याने ऋषीमुनींना, देवांना त्रास द्यायला सुरुवात केली. इतकंच काय, त्याने विष्णूंना पण युद्धात हरवलं म्हणे.
अरे बापरे!
आणि मग त्याचा मोर्चा वळला शिवभक्तांकडे. त्यांना तो छळू लागला.
मग देवांनी काहीतरी केलंच असणार.
हो ना. मग सगळे देव आणि ऋषी शंकराकडे गेले मदतीसाठी आणि मग शंकर तिथे प्रकट झाले.
आणि मग झालं युद्ध.
अगदी. घनघोर युद्ध झालं शंकर आणि भीमासूर यांच्यात आणि याच युद्धात शंकरांनी भीमासुराचा वध केला.
पण मग राक्षसाचं नाव ज्योतिर्लिंगाला कसं, हा प्रश्न पडतोच.
बरोबर. हा मुद्दा खरंच विचार करायला लावणार आहे. एक मत असं आहे की शंकरांनी त्याचा वध करून ती जागा पवित्र केली आणि त्याचं नाव तिथेच ठेवून जणू काही वाईटावरच्या विजयाचं प्रतीक म्हणून ते स्थापित केलं, की शंकराची शक्ती इतकी आहे की ती राक्षसाच्या नावालाही पवित्र करू शकते.
अच्छा.
आणि मग त्याच ठिकाणी शंकर ज्योतिर्लिंग रूपात प्रकट झाले.
हो.
आणि त्या नदीची गोष्ट, भीमा नदीच्या उगमाची, ती पण याच युद्धाशी जोडलेली आहे. हो, असं म्हणतात की त्या युद्धात शंकरांना खूप श्रम झाले आणि त्यांना जो घाम आला,
त्यातून भीमा नदी उगम पावली.
अगदी.
त्या घामातूनच म्हणे भीमा नदीचा प्रवाह सुरू झाला.
आय विलक्षण कल्पना आहे. म्हणजे भौगोलिक सत्य आणि पौराणिक कथा यांची काय मस्त गुंफण केली आहे.
हो ना. आता मंदिराच्या इतिहासाकडे बघितलं तर मूळ मंदिर खूप म्हणजे खूपच जुनं मानलं जातं.
विश्वकर्माने बांधलं वगैरे अशी पण आख्यायिका काय वाटतं.
हो, तसंही म्हणतात, पण जो आपल्याला ज्ञात इतिहास आहे तो म्हणजे 18व्या शतकातला.
मराठा साम्राज्याच्या काळातला.
बरोबर. नाना फडणवीस जे मोठे मुत्सद्दी होते पेशवाईतले.
हो, अर्थातच.
त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, शिखराचं काम केलं, सभामंडप बांधलं.
म्हणजे नाना फडणवीसांसारख्या महत्वाच्या व्यक्तीने यात लक्ष घातलं होतं. ही केवळ त्यांची श्रद्धा होती की यामागे काही राजकीय किंवा सामाजिक हेतू पण असू शकतो, म्हणजे मराठा सत्तेचा प्रभाव दाखवण्यासाठी वगैरे?
असू शकतं की, म्हणजे त्या काळात प्रमुख देवस्थानांचा जीर्णोद्धार करणं हे एक प्रकारे सत्तेचं आणि संस्कृतीचं प्रतीकही मानलं जायचं. त्यामुळे धार्मिक श्रद्धेबरोबरच हा पैलू असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बरोबर. आता आध्यात्मिक बाजू बघूया. भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. कितवा आहे हे?
सहावं ज्योतिर्लिंग मानलं जातं.
आणि इथे दर्शनाचं फळ काय सांगितलं जातं?
अशी श्रद्धा आहे की इथे दर्शन घेतल्याने, प्रार्थना केल्याने माणसाची पापं नष्ट होतात आणि त्याला मोक्षाचा मार्ग मिळतो.
पण भीमाशंकरचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथला निसर्गरम्य परिसर. घनदाट जंगल आहे आजूबाजूला.
हो, मी ऐकलंय की ते अभयारण्य पण आहे.
अगदी. वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित केलेलं आहे. त्यामुळे इथे फक्त धार्मिक शांतता नाही, तर निसर्गाची एक वेगळीच शांतता आणि भव्यता अनुभवायला मिळते.
म्हणजे अध्यात्म आणि निसर्ग यांचा सुंदर मिलाप आहे इथे.
बरोबर. सह्याद्रीच्या हिरव्यागार वनराईत वसलेलं हे ठिकाण खरंच खूप शांत आणि सुंदर आहे. मग इथे जायचं असेल तर सर्वोत्तम काळ कोणता?
बघा, महाशिवरात्रीला तर खूप मोठी यात्रा भरते, खूप गर्दी असते.
अच्छा.
श्रावण महिन्यात पण खूप भाविक येतात, कारण तो शंकराचा महिना मानला जातो. पण जर शांततेत जायचं असेल, निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल
तर
पावसाळानंतर, म्हणजे साधारण ऑक्टोबर ते मार्च, तेव्हा हवामान खूप छान असतं, आल्हाददायक.
समजलं.
तर मग आजच्या चर्चेतून आपण काय काय पाहिलं? भीमाशंकरची उत्पत्तीची ती अनोखी कथा, राक्षसाचा वध, नदीचा उगम,
मंदिराचा इतिहास, ज्यात नाना फडणवीसांसारख्या व्यक्तीचा सहभाग,
मंदिराची स्थापत्यशैली, नागर आणि हेमाडपंतीचं मिश्रण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते सहावं ज्योतिर्लिंग असण्याचं आध्यात्मिक महत्त्व आणि त्याला लाभलेलं ते अद्भुत निसर्ग सौंदर्य.
हो, आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो की जगात अनेक ठिकाणी असं दिसतं आपल्याला, नाही का?
कसं?
की जिथे भौगोलिकदृष्ट्या काहीतरी विशेष आहे, उंच पर्वत शिखरं, नद्यांची उगमस्थानं किंवा अशी घनदाट जंगलं, तिथे हमखास काहीतरी मोठी पौराणिक कथा किंवा दैवी संकल्पना जोडलेली असते.
बरोबर. निसर्गाच्या भव्यतेचं माणसाला नेहमीच आकर्षण आणि थोडी भीती वाटत आलेली आहे.
अगदी. आणि त्यातूनच मग त्याला दैवी रूप देण्याचा प्रयत्न होतो. तर श्रोत्यांसाठी हा एक विचार आहे की अशी आणखी कोणती ठिकाणं त्यांना आठवतात जिथे असा निसर्गाचा चमत्कार आणि मानवी श्रद्धा यांचा संगम झालेला दिसतो. त्यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच. एक चांगला विचार आहे हा पुढे घेऊन जाण्यासाठी.